नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दहा जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होतोय अतिशय पवित्र मानला जाणारा असा चातुर्मास. चातुर्मासाचे वैशिष्ट्ये काय आहे तर भगवंताची सेवा करण्याचे, भगवंताचे कृपाआशीर्वाद प्राप्त करून घेण्याचे, भगवंताचे व्रताचरण, त्यांची सेवा करण्याचा अतिशय प्रभावी पुण्यकाळ म्हणजे चातुर्मास असं म्हणतात. या चार महिन्याच्या काळामध्ये केलेली सेवा ही कधीही निष्फळ ठरत नाही. हिंदू धर्म संस्कृतीमध्ये चातुर्मास लागला की प्रत्येकजण काही ना काही नियम करत असतात, काहीतरी व्रत करत असतात. तर या चातुर्मासामध्ये अशी कोणतीही प्रभावी सेवा आहे जी अगदी कमी वेळेत आपल्याकडून होईल, असेच पंचवीस प्रभावी व्रत किंवा हे चातुर्मासाचं पुण्य आपल्या पदरी कसं पाडून घ्यायचं, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला अगदी छोटे छोटे व्रत सांगणार आहे. तर हे आपण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा की काय छोटे छोटे व्रत तुम्हाला या चातुर्मासामध्ये आचरण करायचे आहेत आणि आपल्याला कसं पुण्य प्राप्त करून घ्यायचं आहे. सुरुवातीला बघा की खूप मोठे उद्दिष्ट किंवा खूप अशी व्रतं, खूप नियम आपण करून ठेवायचे नाहीत. आपल्या वेळेनुसार व्रत निवडा. बघा, सुरुवातीला कोणतीही व्रत करत असतो आणि मग पुढे हळूहळू नियम म्हणजे जे नियमनुसार व्रत केलेले आहेत त्याच्या पूर्ततेसाठी आपल्याला काय करायला लागतो, वेळ द्यायला लागतो आणि सातत्य देखील ठेवायला लागतं आणि ते हळूहळू आपल्याकडून कमी होतं आणि मग आपण ते सोडून देतो आणि मग एक प्रकारचं अपयश आपल्याला येतं आणि त्याच्यातून आपल्याला अंतःकरणामध्ये एक प्रकारची नाराजी किंवा दुःख आपल्याला होत असतं की अरे आपण संकल्प केला पण आपण पूर्ण नाही करू शकलो. म्हणून काय करायचं की संकल्प करताना अगदी छोटासा संकल्प करायचा ज्याला की आपल्याला दोन किंवा तीन मिनिटं दिवसभरातले देता यायला पाहिजे. जितका तुम्ही छोटा संकल्प कराल तितका तो तुम्ही सातत्याने पूर्ण कराल, वेळ कमी लागतो आहे, मग नित्यनियमाने आपण तो पूर्ण करू शकतो. आणि म्हणून छोट्या छोट्या संकल्पपूर्तीचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. मग या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला छोटे छोटे तीन मुद्दे आचरणात आणायचे आहेत. आता भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने तीन प्रकारचे तप सांगितलेले आहेत. एक तप आहे शारीरिक तप, दुसरा मानसिक तप आणि तिसरा वाचिक तप. आपल्याला अशाच पद्धतीची तीन तप या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये करायचे आहेत. एक छोटासा शारीरिक नियम करायचा आहे, म्हणजे जसं की बघा आता रोज भगवंताच्या मंदिरात जाणं किंवा रोज एक छोटासा दिवा आपल्या देवघरात का होईना पण भगवंताच्या नावाने लावणं, रोज एखादं पायी तीर्थयात्रा असेल छोटीशी ती करणं किंवा एखाद्या व्यक्तीला जेवू घालणं, तुळशीला पाणी घालणं, तुळशीला नमस्कार करणं, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तसेच मुंगीला साखर देणं रोज, तसेच तुम्ही व्यायाम चांगल्या पद्धतीने करू शकता. किती छोटे छोटे उपाय आहेत, यातला कोणताही एक नियम आपण करू शकतो जेणेकरून आपल्याकडून हे शारीरिक तप या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये होऊ शकतं किंवा याच्यापेक्षा आणखी कुठलेही तुम्ही वेगळे छोटेसे तप देखील करू शकता की रोज पक्ष्यांना पाणी ठेवणं आहे किंवा इतर छोटे छोटे अगदी ज्याच्यासाठी की खूप आपल्याला असा खूप वेळ घालवायचा नाही आहे आणि म्हणजे जेणेकरून ते आपलं व्रत खंडित देखील होणार नाही. अशा पद्धतीचा छोटा नियम आपल्याला करायचा आहे.
आता दुसरी महत्त्वाची गोष्ट ते मानसिक किंवा वाचिक तप करायचं आहे. आता या वाचिक तपामध्ये काय करायचंय, वाचिक तप म्हणजे काय की वाचन केलं जातं किंवा एखाद्या अभ्यासाने केलं जातं. रोज बोलताना छान वाक्य आपण बोलायचे आहेत. आपल्या मुखातून कोणाला त्रास होईल, दुःख होईल, क्लेश होईल असं वाक्य चातुर्मासाच्या काळात आपण काढायचं नाही, म्हणजे दुसऱ्यांना आनंद होईल असं काहीतरी आपण करायचं आहे. आता हे सगळं करता करता आपल्याला म्हणजे आपण काय करायचं आहे, एक छोटंसं व्रत याच्यातलं घ्यायचं आहे. तर याच्यातलं छोटंसं व्रत आपण काय घेणार की आपल्याला काय शक्य आहे चार महिने करणं, तर मग याच्यामध्ये तुम्ही हरिपाठाचं चार महिने वाचन करू शकता. ज्ञानेश्वरीच्या छोट्या एक ठराविक ओव्या आपण म्हणून एक ते दहा ओव्या रोज वाचण्याचा देखील संकल्प करू शकतो. किंवा अथर्वशीर्ष आहे, श्री सुक्तम आहे, पुरुष सुक्तम आहे, विष्णू सहस्रनाम आहे, शिवलीलामृतचा एखादा अध्याय आहे किंवा भगवद्गीतेचा एखादा अध्याय आपण रोज वाचू शकतो. याच्यासाठी हार्डली किती दोन ते तीन मिनिटं आपल्याला लागतात. असा छोटासा जर संकल्प केला आपण किंवा भगवंताच्या नामाची एखादी माळ जप देखील करणं करणे आहे असा जरी आपण छोटासा संकल्प केला तर आपला तो काय होईल, आपण सहजपणे तो करू शकतो. दिवसातले चार मिनिटं आपण भगवंतासाठी या चातुर्मासाच्या कालावधीसाठी किंवा आपल्याला व्रत पूर्ण करायचं म्हणून जर द्यायचं ठरलं तर आपण नक्कीच देऊ शकतो आणि अशा प्रकारचे हे वाचिक तप आपल्याकडून पूर्ण होऊ शकतं. आता तिसरा मुद्दा येतो महत्त्वाचा, तो म्हणजे मानसिक तपाचा. आता मानसिक तपामध्ये काय करायचं आहे, आपल्याला मन अंतःकरण शुद्ध ठेवायचं आहे, अगदी प्रसन्न शांत ठेवायचं आहे, जमलं तर मौन पाळायचं आहे, विनम्र राहायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मानस तप करायचं आहे. पण समजा आता आपलं ठरलं की या चातुर्मासाच्या काळात कुणावरती चिडचिड करायची नाही, कुणाला रागवायचं नाही, कुणाला दुखवायचं नाही, पण तरीसुद्धा कधी कधी आपल्याकडून अनावधानाने या सगळ्या गोष्टी होणार, म्हणजे आपण अगदी संत पदाला पोहोचलेलो नाही. कधी कधी आपल्याला राग येतो, कधी मुलाने एखादी काही गोष्ट आपल्या स्वयंपाक झाल्यानंतर मागितली करून तरी आपल्या मनात थोडासा राग येऊ शकतो. चातुर्मासात आपल्याकडे मानसिक तप होणार नाही. मग याच्यासाठी दुसरा साधा पर्याय काय आहे, आपण मानसिक तप कसं करायचं, तर त्याच्यासाठी एखादी भगवंताच्या नावाची एकशे आठ जपमाळ जी असते ती एक माळ जप करायची, अगदी साधा सोपा हा पर्याय आहे. दुसरी गोष्ट, आपण भगवंताची मानसपूजा देखील करायची आहे. मग ते तुम्ही दिवसभरात कधी देखील करू शकता. जप हे सद्गुरूंचं करा, तुमच्या इष्ट देवतेचं करा, त्याच्यासाठी तर तुम्हाला कुठे जायची गरज नाही. किंवा अगदी दिवसभरातला अगदी दोन तीन मिनिटात तुम्ही भगवंताची मानसपूजा देखील करू शकता. आता मानसपूजा म्हणजे काय, तर मनामध्ये चांगले विचार, दुसऱ्याबद्दल चांगले विचार किंवा एखाद्या तीर्थक्षेत्राबद्दल स्वप्न पाहणे, देवाचे नामस्मरण. तर आपल्याला या तीन पद्धतीने चातुर्मासातलं व्रत घेता येऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल की या तिन्ही पद्धतीने व्रत घ्यायचं आहे का आपल्याला? नाही, तुम्ही कुठल्याही एका पद्धतीने शारीरिक तप करू शकता, मानसिक तप करू शकता किंवा वाचिक तप करू शकता.
याच्यातल्या कुठल्या एका पद्धतीने जरी तुम्ही चातुर्मासातलं व्रत घेतलं, पण एक अट आहे की तुम्ही हे व्रत एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला सुरू करायचं आहे आणि कार्तिक एकादशीला संपवायचं आहे. म्हणजे चार महिने सातत्याने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. म्हणजे मग बघा, तुम्हाला उद्दिष्टपूर्तीचा जो आनंद आहे किंवा भगवंताच्या आपण काहीतरी भगवंतासाठी करतो आहे आणि भगवंत आपल्याला याचा प्रसाद नक्कीच देईल याचा तुम्हाला अनुभूती पण येईल आणि एक वेगळा आनंद तुम्हाला या चातुर्मासामध्ये प्राप्त करता येईल. या व्यतिरिक्त अजून साधे सोपे छोटे पंचवीस व्रत तुम्हाला करता येतील, तेही थोडक्यात पाहूयात. चातुर्मासामध्ये स्तोत्र, पठण, लेखन सेवा याचबरोबर दानाचे विशेष असं महत्त्व आहे. तर या चातुर्मासामध्ये कोणकोणते छोटे छोटे व्रत आहेत जे आपण करू शकतो ते बघूयात. पहिले व्रत आहे देवासमोर एक धान्य एक दक्षिणा ठेवावी, याला नित्यदान असे म्हणतात किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यावे. उद्यापनाला एका ब्राह्मणाला किंवा एका व्यक्तीला जेवायला बोलवावे किंवा शिधा द्यावा. दुसरे व्रत आहे पृथ्वी पूजा व्रत. रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून स्वस्तिक लक्ष्मी पावलं काढून हळदी कुंकू माळा वस्त्र वाहून दूध साखर दाखवून ओटी भरावी. उद्यापनाला आईला साडी नेसवावी. पृथ्वी म्हणजे आई म्हणून आईला वस्त्र देऊन उद्यापन करावे. समुद्र वसने देवी पर्वतस्थान मंडले हा जो श्लोक आहे पृथ्वी मातेचा, तो श्लोक म्हणत आपल्याला ही पूजा किंवा हे व्रत करायचं आहे. तिसरं व्रत आहे दाम्पत्य पूजा व्रत. याचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर येणार आहे. त्याचे दाम्पत्य पूजा व्रत कसं करावं, तुळशीमध्ये बाळकृष्ण ठेवून जोडून याची पूजा करावी. हे पूजन दररोज करावे किंवा शक्य नसल्यास दर द्वादशीला श्रीकृष्ण तुळशीमध्ये ठेवून पूजा करून काहीतरी दान द्यावे. उद्यापनाला यथाशक्ती वस्त्र देऊन मेहून म्हणजेच पती पत्नी एक दाम्पत्य जीव घालावे. पुढचं व्रत आहे एक देवासमोर हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढावे. ही सेवा दररोज करून उद्यापनाला हळदी कुंकू करंडा सुवासिनीला दान द्यावा. हे व्रत कसं करायचं याचा व्हिडिओ उद्या चॅनलवर येणार आहे. पुढचं व्रत आहे पंचामृत व्रत. तर पंचामृत व्रत म्हणजे पंचामृताने भगवान श्रीकृष्णांना रोज पूजा अभिषेक करावा किंवा हे शक्य नसेल तर दर द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून मध, तूप, दूध, दही, साखर दान करावे किंवा लोण्या श्रीकृष्ण ठेवून त्याची पूजा करून ते लोणी दान करावे. हे देखील अतिशय श्रेष्ठ असे चातुर्मासात केले जाणारे व्रत आहे. तर पंचामृताचे हे जे व्रत आहे ते आपल्याला आपल्या आवडी सवडीने देखील करू शकता. पुढचं सातवं व्रत आहे दर द्वादशीला सुवासिनीला विडा दक्षिणा दूध गाजर देऊन ओटी भरावी किंवा दर द्वादशीला सुवासिनीला बांगड्या भराव्या किंवा द्वादशीला साडी किंवा सुपवन द्यावे. थोडक्यात चातुर्मासातील प्रत्येक द्वादशीला एखाद्या सुवासिनीची ओटी भरून किंवा तिला सौभाग्याचा अलंकार हे दान द्यावा. पुढचं व्रत आहे दर द्वादशीला मेहून जीव घालू शकता. द्वादशीला आपल्याला हे मेहून जीव घालण्याचं व्रत देखील आपण चातुर्मासात करू शकतो. याचं उद्यापन चातुर्मासातील सर्व द्वादशांचे म्हणजे नऊ एक मेहू एकत्र जेवायला घालून यथाशक्ती वस्त्र देऊन ओटी भरणे.
पुढचं व्रत आहे दर एकादशीला देवाला एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशीपत्र अर्पण करणे. म्हणजे चातुर्मासात येणाऱ्या ज्या एकादशी आहेत त्या संपूर्ण एकादशींना एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशीपत्र भगवान विष्णूंना किंवा त्यांच्या स्वरूपाला जसं श्रीकृष्ण, बालाजी, श्रीराम यांना आपण अर्पण करायचं आहे. याचं उद्यापन शेवटी गरजूंना दान करावे, म्हणजेच अन्नदान वगैरे तुम्ही करू शकता. पुढचं दहावं व्रत आहे तुळशी अलंकारिक पूजा व्रत. हे व्रत दर द्वादशीला करायचं असतं. तुळशी मातेला सर्व अलंकार म्हणजे नथ, जोडवे, बांगड्या, मंगळसूत्र घालून ओटी भरावी, पूजा करून उद्यापनाला तेच दान द्यावे. आता दर द्वादशीला तुम्ही हेच याच वस्तू तुम्ही तुळशी मातेच्या पूजेला ठेवू शकता आणि ज्यावेळेस शेवटची द्वादशी म्हणजे कार्तिकी द्वादशी येईल त्या दिवशी अशाच वस्तू विकत घेऊन ते एका सुवासनीला तुळशी माता म्हणून दान द्यायचे आहेत. अकरावे व्रत आहे पंचामृत चातुर्मास व्रत. म्हणजे दर महिना चातुर्मासातील एक एक वस्तू सोडायची, नंतर ती दान द्यायची. चातुर्मासातील एक एक वस्तू सोडणे म्हणजेच पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला समजा आपण दूध सोडले तर मग दही, त्यानंतरच्या महिन्यामध्ये साखर, नंतर तूप, नंतर केळी अशी एक एक वस्तू सोडायची. यापैकी कोणती एक एक वस्तू आपण प्रत्येक महिन्यामध्ये सोडू शकतो आणि नंतर उद्यापनाला या सर्व वस्तू आपल्याला दान करायच्या असतात. बारावे व्रत आहे रोज किंवा द्वादशीला गायीची पूजा. गाय उपलब्ध नसेल तर चांदीच्या गायीची पूजा करावी आणि गायीला घास म्हणजे चारा द्यावा. उद्यापनाला यथाशक्ती गोदान करावे. आता आपण गायी तर दान करू शकत नाही, मग आपण एखाद्या पितळची किंवा एखाद्या गायीची मूर्ती जी आपल्याला आहे ती शक्य होईल ती दान करावी. तेरावे व्रत आहे दर द्वादशीला देवासमोर शिदा काढून ठेवावा आणि संकल्प करून सत्पात्री दान द्यावे. त्यानंतरचे चौदावे व्रत आहे नित्य देवदर्शन व्रत. कुठल्याही एका मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आणि प्रदक्षिणेचा नियम आपण यामध्ये करू शकतो. उद्यापन दानपेटीमध्ये दान करावे. पंधरावे व्रत आहे लक्ष पुष्पार्चन व्रत. पारिजातक किंवा इतर सुवासिक लक्ष फुले एक लाख फुले आपल्या इष्ट भगवंताला अर्पण करू शकता. चार महिन्यामध्ये एक लाख फुले हे आपल्याला चार महिन्यात अर्पण करायचे असल्याने रोज तुम्ही तुमच्या इच्छेनुसार अर्पण करू शकता. फक्त चार महिन्यामध्ये एक लाख फुले झाली पाहिजे. सोळावे व्रत आहे दीपदान. आपल्याला या व्रतामध्ये दररोज एक तुपाचा दिवा लावायचा. हा दिवा आपल्याला आपल्या घराजवळ घरी घरातल्या देवघरात लावायचा आणि दर द्वादशीला दिवा लावून दीपदान किंवा समयदान करणे किंवा मंदिरात तेल दान करणे यामध्ये आपण दररोज एक कणकेचा दिवा आपल्या देवघरामध्ये लावू शकतो. आणि एकादशी झाल्यानंतर जी द्वादशी येते त्यामध्ये आपण छोटासा एक दिवा एखाद्या व्यक्तीला दान करू शकतो. सतरावे व्रत आहे दररोज तुळशीला प्रदक्षिणा. यामध्ये अकरा, एकवीस किंवा एकशे आठ प्रदक्षिणा आपण घालू शकतो. चातुर्मासामध्ये तुळशी पूजेला, विष्णू पूजेला अतिशय महत्त्व आहे आणि त्यामुळे यातील एखादे व्रत करण्याला काहीच हरकत नाही. अतिशय श्रेष्ठ आणि त्वरित फलदायी असे हे व्रत आहे. उद्यापनाला आपल्याला सुवासनीला ओटी भरून सौभाग्य अलंकार हे द्यावेत. अठरावे व्रत आहे तुळशी पूजा दबक तबक दान व्रत. म्हणजे तुळशी पूजेला ज्या वस्तू आपण नेतो त्या वस्तू दान कराव्यात.
हे दान दर द्वादशीला किंवा संपूर्ण चातुर्मास आपण तुळशी मातेची पूजा करून कार्तिकी द्वादशीला आपण हे दान करू शकतो. यामध्ये निरंजन, कलश, करंडा, पूजेचे ताम्हण इत्यादी वस्तू आपण दान करू शकतो. पुढचं व्रत आहे लक्षवाती करणे, लावणे किंवा लक्ष देणे, ओटी भरणे, लक्ष नमस्कार करणे किंवा लक्ष जप करणे असा आपण संकल्प या चातुर्मासामध्ये देखील अवश्य करू शकतो. विसावं व्रत आहे विसावे गुप्तदान व्रत. हे व्रत कसं करायचं हे बघूया. अतिशय श्रेष्ठ असं हे व्रत आहे गुप्तदान व्रत. द्वादशीला एका वाटीत तांदूळ ठेवून त्यामध्ये काहीतरी मोती, पोवळे, सोने, चांदी, आता हे आपण शक्यतो दान देऊ शकत नाही, त्यामुळे काही ठराविक पैसे लपवून म्हणजे गुप्त ठेवून संकल्प करून देवाला दाखवून दान द्यावे. देणाऱ्याला काय दिलं आहे हे सांगू नये. असं गुप्तदान संपूर्ण चातुर्मासामध्ये प्रत्येक द्वादशीला तुम्ही करू शकता. एकविसावे व्रत आहे सुवासनेला साडी किंवा अलंकारादी वस्तू इत्यादी दान करू शकता. आता सुवासनेला ओटी, साडी किंवा एखादा अलंकार आपण दान करू शकतो, पण हे कधी करायचं आहे तर हे द्वादशीला करायचं आहे. ते पुढचे व्रत आहे ते म्हणजे गोपद्म व्रत. म्हणजे दररोज रांगोळीमध्ये नित्यनियमाने तीन किंवा तेहतीस गोपद्म काढून त्यांची पूजा करणे आणि कार्तिकी द्वादशीला या व्रताचा उद्यापन एका सुवासनेची ओटी भरून आपल्याला करायचं आहे. गोपद्म व्रताचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. पुढचं व्रत आहे पाच जणीला रोज हळदी कुंकू लावणे. उद्यापनाच्या वेळी पाच जणीला जेवायला सांगून ब्लाऊज पिसाने ओटी भरणे. पुढचं व्रत आहे आकाश धरतीची पूजा करणे. उद्यापन आहे आई वडिलांना कपडे करणे. तसेच तुम्ही सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करणे, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करणे, चार महिने नारायणाला फळ आणि फुले वाहणे, अतिथीला भोजन देणे, चार महिने जमिनीवर झोपणे, चार महिने पंधरावेवर जेवण करणे, चार महिने फलाहार घेणे किंवा एक टाइम जेवण करणे, जमिनीवर बसून जेवणे, मांस आणि दारू न घेणे, अशा रीतीने तुम्ही पालन करून तुम्ही चातुर्मास व्रत हे करू शकता. तर त्याचं उद्यापन हे तुम्ही शेवटी एखाद्या व्यक्तीला कपडे किंवा अन्नदान तुमच्या इच्छेनुसार काही दान जे काय आहे ते करू शकता. तर अशा पद्धतीने या चातुर्मासामध्ये तुम्ही शारीरिक, मानसिक आणि वाचिक अशा तिन्ही पद्धतीने एक एक तप व्रत कुठलेही केलं तरी चालेल. आणि हो, ज्यांना शक्य आहे त्यांनी तिन्ही पद्धतीचं तप करायला काहीही हरकत नाही. ज्यांना शक्य आहे ते रोज अशा कुठल्याही दोन्ही तिन्ही पद्धतीचं जरा तुम्ही व्रताचरण केलं तर अतिशय या चातुर्मासाचं पुण्य प्राप्त होईल. तर मैत्रिणींनो, खास तुमच्यासाठी म्हणून मी या दोन तीन गोष्टी आहेत, तर या तिन्ही गोष्टी तुम्ही अंमलात आणा. अर्थात सगळ्या सांसारिक जबाबदाऱ्या पार पाडून कुठलाही दुःख क्लेश न देता घरी बसल्या आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तुमच्या प्रतिक्रिया नक्की मला कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.